लोकांनी केलं ते माझ्या राजाने कधीच केलं नाही आणि जे माझ्या राजाने केलं ते जगात कोणालाच जमलं नाही, असे जगावं राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या महाराष्ट्राच्या मातीला जगायचं कसे शिकवल्यानंतर महाराष्ट्राच्या मातीला, मातीतील प्रत्येक कणाला आणि मातीत जगणाऱ्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं जगावं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना वंदन करू. आजच्या या साईनाथ महाराज मुलगी विद्यालयातील आमचे मार्गदर्शक शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष विठ्ठल बापू रुपनवर साहेब, तसेच वारकडे सर विभाग प्रमुख, क्रीडा शिक्षक श्री जैनक सर, क्रीडा मार्गदर्शक श्री करवंदे सर व सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांनो, आजच्या या क्रीडा स्पर्धेच्या निमित्ताने खेळ हा विद्यार्थी जीवनातील एक महत्वाचा व अविभाज्य घटक आहे. आरोग्य धनसंपदा या म्हणीचा आपल्याला सर्व अर्थ माहिती आहे. निरोगी शरीरासाठी आपापल्याला व्यायाम केला पाहिजे, खेळले पाहिजे. खेळामुळे शिस्त, परिश्रम, संघ भावना व नेतृत्व सारखे गुण वाढीस लागतात. या सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचा मी मनापासून अभिनंदन करतो व जे उपविजेते आहेत किंवा जे हरलेले आहेत त्यांना पुढील वेळेस विजेते होण्याची संधी मिळो अशी प्रार्थना करतो. आज आम्ही जागर गडकिल्ले मोहीम म्हणजे काय, आम्ही प्रत्येक किल्ल्यावर जाऊन या किल्ल्याचा अभ्यास केला जातो. मित्रांनो, स्वराज्याच्या संरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढलेल्या छत्रपतींच्या विचारांचे आपण हकदार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जागरूक ठेवायचा असेल तर प्रत्येकाने गड किल्ल्याला भेट देऊन इतिहास इतिहासाचा खरा जागर देणे गरजेचं आहे. आपण रायगडावर गेल्यानंतर ज्यावेळेस रायगड बांधला त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज रायगड पाहायला गेले. रायगड कुणी बांधला? हिरोजी इंदुलकरांनी बांधला. तर शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना विचारलं की हिरोजी, आपण ही वास्तू बांधली याची शाश्वती काय? शाश्वती म्हणजे याची गॅरंटी काय? तर हिरोजी इंदुलकरांनी त्या रायगडावर गॅरंटी पत्र लिहिलं विद्यार्थ्यांना की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत ह्या गडाला काही होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, आपले जर जरी आपण शिवाजी महाराजांचे वारसदार नसलो तरी आपण हकदार आहोत. तर हे वास्तू जपायचं, संवर्धन करायचं, संरक्षण करायचं आपल्या सर्वांचं काम आहे. महिन्यातनं दोन महिन्यातनं आपल्या पालकांबरोबर तुम्ही गड किल्ले जरूर करा. आम्ही बऱ्याचशा गडांचे छोटे छोटे किस्से टाकलेले की सिंहगडावर काय झालं, मल्हारगडावर काय झालं, वज्रगडावर काय झालं, वासोटा किल्ल्यावर काय झालं, छोटे छोटे किस्से सांगण्यासारखं भरपूर आहे महाराजांसारखं, पण आपण सांगायला कमी पडतो.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज कावड्यांची माळ घालायचे. म्हणजे महाराज शंभूराजांना सारखं सांगायचे की आपली किंमत ही स्वराज्यासाठी कवडी मोल आहे. बघा, मी मगाशी म्हणलं जगावेगळे राजे म्हणजे काय, म्हणजे एवढे मोठे राजे असून आपली किंमत स्वराज्यासाठी कवडी मोल असे शंभूराजांना सारखे सांगायचे. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, आपल्या पालकाबरोबर आपण जागर गडकिल्ले मोहीम आहे, किल्ल्यावर जरूर जावा, तिथला अभ्यास करा, संरक्षण करा. मंदिराचा कळस, मंदिराचा कळस, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील शाबूत राहिला असे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. जाता जाता इथं सांगतो, माझा राजा ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, माझा राजा ना कुठल्या धर्माचा ना कुठल्या जातीचा, माझा राजा हिंदुस्थानच्या मातीचा. मला या ठिकाणी बोलवून आम्ही सर्व सहकारी तसेच जय मल्हार युवा संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आपल्या सर्वांचे आभार मानतो. सकाळच्या सत्रात पण आम्हाला बोलण्याची संधी दिली, दुपारच्या सत्रात दिली, सर्व शिक्षक लोकांचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.